नमस्कार मित्रांनो, मी विशाल वरठाणे. आज पुन्हा स्वागत आहे तुमचं माझ्या Aadivasitrending या चॅनलवर. तर मित्रांनो, आज पुन्हा एक नवीन गाणं घेऊन आलेलो आहे. गाण्याचं नाव आहे तू माझा महेश. गाण्याचं नाव आहे तू माझा महेश आणि हे पूर्ण गाणं आलेलं आहे आणि गाणं कोणत्या चॅनलवर आलेलं आहे आपण जाणून घेऊया. त्याआधी जाणून घेऊया की या गाण्यामध्ये कोण कोण सहभागी आहेत आणि कोण कोणाचा प्रतिसाद आहे या गाण्याला. तर या गाण्यामध्ये मुख्य कलाकार आहेत mahesh umbarsada आणि darshana zirva. डायरेक्टर आणि स्टोरी आहे कमलेश काकड. म्युझिक आणि मिक्स मास्टर आहे Kaushik Wade, Dimple recording studio. Lyrics आहे उत्तम कडू. सिंगर आहे Roshan Ravte आणि Sanjana Ravte. प्रोड्युसर आहे उत्तम कडू. व्हिडिओग्राफी आणि एडिटिंग आहे आशिष गणेशकर. डान्स कोरिओग्राफर आहे बलिराम वाढाण, संदेश केलोडा, जितेश पाचलकर आणि Sandesh Pachalkar. Special thanks Surya Kakad, J K. Hadal, HD Dalvi, Ankush Zirva आणि संतोष डोंग. तर मित्रांनो, हे पूर्ण गाणं उत्तम कडू म्युझिक या चॅनलवर आलेलं आहे. पूर्ण गाण्याची लिंक मी डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे, नक्की बघा, लाईक करा आणि शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. आणि असेच नवीन नवीन गाण्याचे अपडेट जाणून घेण्यासाठी आपल्या चॅनलला पण सबस्क्राईब करा. तर चला मित्रांनो, पुन्हा भेटूया एका नवीन व्हिडिओमध्ये. जय आदिवासी, जय जोहार.